सोलापूर महापालिका आयुक्तांच्या भाषणामध्ये अडथळा निर्माण केल्याबद्दल एका आरोग्य निरीक्षकाला निलंबित तर अकरा बिगारी कामगारांना कामावरून काढून टाकण्यात आलं.
सोलापूर महापालिकेत गेल्या पंचवीस वर्षांपासून कार्यरत असलेल्या कंत्राटी कामगारांना कायम करण्यात यावं यासाठी विविध संघटनांची आंदोलनं सुरू आहेत. महाराष्ट्र दिनी एक मे रोजी सोलापूर महापालिकेत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात पालिका आयुक्तांच्या भाषणावेळी घोषणाबाजी आणि गोंधळ करून अडथळा आणल्याबद्दल आरोग्य निरीक्षक शेषराव शिरसाट यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. या नोटिसीचा समाधानकारक खुलासा न केल्याबद्दल शिरसाट यांना निलंबित करण्यात आलं आहे. अकरा बिगारी कामगारांना कामावरून काढून टाकण्यात आलं आहे. पालिका आयुक्तांच्या आदेशानुसारच ही कार्यवाही झाल्याचं सामान्य प्रशासन विभागानं स्पष्ट केलं. याबाबत अधिक माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली.